एका मेडिकल व्यावसायिकाला महागडी ऑडी कार खरेदी करून देतो असे आमिष दाखवून तब्बल 12 लाखांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक 22 ऑक्टोबर 2020 रोजी घडली आणि या प्रकरणी महावीर कशाप्पा आलासे, वय वर्ष 55, राहणार अहिल्यादेवी होळकर चौक, विश्रामबाग यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या अनिल शिवराम कोंडा, राहणार भिवंडी आणि गणेश सुरेश पाटील, राहणार अरिहंत कॉलनी, SANGLI या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी महावीर आलासे यांना एक नामांकित कंपनीची महागडी कार घ्यायची होती. दोघा संशयितांना ही माहिती कळाल्यावर त्यांनी आलासे यांच्याशी परिचय वाढवला. त्यांचा विश्वास संपादन करून संशयित अनिल कोंडा यांच्या बँक खात्यावर टप्प्याटप्प्याने 12 लाख रुपये जमा केले. परंतु पैसे जमा करून देखील संशयितांनी चारचाकीचा ताबा फिर्यादी आलासे यांच्याकडे दिला नाही. याबाबत वारंवार आलासे यांनी संशयितांकडे पाठपुरावा केला, परंतु प्रतिसाद मात्र मिळाला नसल्याने फसवणूक झाल्याचं आलासे यांच्या लक्षात आलं. फसवणुकीचा प्रकार दिनांक 22 ऑक्टोबर 2020 पासून ऑगस्ट 2025 या कालावधीत घडला आहे. त्यानंतर आलासे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.